मित्रांनो, स्वरा अंजली बघा कसं खेळायला लागल्यात. हे बघा स्वरा अंजली, हे बघा सगळे कसे खेळायला लागलेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, स्वरा अंजली हे सगळे कसे खेळायला लागलेत. स्वरा पकड. आंधळ आंधळ कोशिंबीर काय रे म्हणजे त्याला, हां आंधळी कोशिंबीर खेळायला लागलेत बघा. मस्त खेळ चाललाय त्यांचा. पकड पकड तिला, स्वराला पकड. अंजली कुठे आहे अंजली? ए इकडे या अलीकडे जरा. हे बघा कुठं गेली स्वरा अंजली. ए इकडे ये, इकडे ये. हे बघा अंजली कशी पळायला लागली. स्वरा ए इकडे या ना, तिकडे काय मग मी नाही काढणार. हे बघा स्वरा अंजली कशा पळायला लागल्या. पकडली, आउट झाले स्वरा, आउट झाली. हा स्वरा बाजूला होय. आता अंजली राहिली बघा मित्रांनो. पकडला अंजलीला. अंजली गेली गाडीच्या मागे. स्वराला पकडलं, स्वरा आउट. ए स्वरा, चांगलाच खेळ रंगलेला आहे मित्रांनो. स्वरा अंजली त्यांच्या सगळे मित्रमैत्रिणी खेळायला लागले त्यांच्याबरोबर. कुठे गेली स्वरा अंजली, कुठे गेला? हे बघा मित्रांनो, अंजली कुठं गाडीवर बसली. हे बघा गाडीवर बघ अंजली गाडीवर बसली बघ. आउट. ए तिथे बघा, अंजलीला पकड, अंजलीला पकड, ती गाडीवरती बघ. पकडलं पकडलं, नाही स्वरालाच पकडलंय. अंजली काय अजून सापडली नाहीये. सगळे आउट झालेत पण अंजली राहिली आहे फक्त. अंजलीने श्रेयाला चांगलंच दमवलं आहे, ती काय सापडली नाही अजून.